काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा. आमच्या पूर्ण मागण्या, आमच्या पूर्ण मागण्या.
ऑगस्ट महिन्यामध्ये, सप्टेंबर महिन्यामध्ये तीन तीन वेळेस महापावसानं छान घालून या ठिकाणी शेतकरी बांधवांचं कष्ट करण्याचा कंबर आहे आणि सरकार घेऊन या सरकार जागा करण्यासाठी आहे या सरकार आता काँग्रेस भारतीय राष्ट्रीय देशमुख तालुका आणि ग्रामीण यांच्या वतीनं माजी अध्यक्ष शिरसटवार, काँग्रेस पक्ष आणि शेतकरी संघटना असतील, जे कोणी सगळे आपल्या पक्षाचे असतील त्या मध्ये काम करून कष्ट करून त्यांना शासनाला कळवण्यासाठी इथे उपस्थित झालेल्या सगळ्या ग्रामीण आणि शहरातून ते माझे शेतकरी बांधवांना, शेतकऱ्यांचं, कष्टकऱ्यांचं, मजुरांचं, महिला काही या सरकार केलं नाही. म्हणून या सरकार सोयाबीन गेलं, कापूस गेला, ऊस गेली, केळी गेली, वेळेत प्रशासनाने दखल घेऊन कधी मान्य केली नाही, पीक विमा मंजूर केला नाही. शेतकरी खरडून गेलेल्या पिकांचा हा कसला पंचनामा करता, कशाचा पंचनामा करता? पंचनामा करण्यासाठी शेतात उरलंय काय, राहिलंय काय? उभ्या डोळ्यानं तुम्ही पहा. ही तुम्हाला सगळ्या शेतकऱ्यांच्या वतीनं मी तुम्हाला या ठिकाणी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
पाऊस पडून शेतकऱ्याला जे नुकसान झालं त्याचे दुष्काळी तात्काळ सरकार जाहीर करावं आणि शेतकऱ्याला या ठिकाणी बळ देऊन आयुष्यात कुठेतरी थारा द्यावा, यासाठी मोगलाजी अण्णा शिरशेटवार हे या ठिकाणी शेतकऱ्यासाठी रस्त्यावर उतरलेले आहेत. मित्रांनो, आज देशामध्ये सत्ता हे सत्ता ईएमची सत्ता आहे, लोकांच्या मतदानामधून आलेली सत्ता नाही. त्याच्यामुळे लोकांच्या प्रश्नावर कोणीच काम करायला तयार नाही. फक्त आणि फक्त देशाचे नेते राहुल गांधी हे रोजगाराचा प्रश्न, शेतकऱ्याचा प्रश्न, या देशामध्ये झालेल्या चोरवटीचा प्रश्न, वोट चोरचा प्रश्न, हे जे मतदान चोरले त्याचे प्रश्न घेऊन आज देशामध्ये लोकांची ताकद आणि लोकशाही सक्षम करण्यासाठी फक्त राहुल गांधी काम करत आहेत. तुम्हाला हे सरकार वाऱ्यावर सोडलेले आहे. जेव्हा हे सरकार मतदान घेतलं लोकसभेला, विधानसभेला, जेव्हा हे सरकार मतदान घेतलं त्यांचा जाहीरनामा बघा, शेतकऱ्याचा काय सातबारा कोरा करतो, शेतकऱ्यांना पेन्शन देतो आणि बेरोजगारांना रोजगार देतो. इथल्या सुशिक्षित लोकांना नोकऱ्या देतो, हे सगळं म्हणून जाहीरनामा काढून लोकांना फसवून आपण मतदान घेतलं. पण आज समस्यावर, शेतकऱ्याच्या समयावर हे सरकार डोळे झाक करतोय, पाठ दाखवतोय. त्याच्यामुळे या सरकारला धडा शिकवण्यासाठी आपण या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी रस्त्यावर उतरलं पाहिजे. म्हणून देशाचे नेते राहुल गांधीच्या आदेशानं आदरणीय मोगलाजी यांना या पावसामध्ये, भर पावसात जे जे शेतकरी भागात अडचणीत आले त्यांना भेटी देऊन, त्यांना सहारा देऊन, त्यांना बळ देऊन या ठिकाणी त्यांच्या दुःखामध्ये सहभागी होण्याचं काम केलं. कोणता सत्ताधारी नेता येणार आहे सांगा, तुमच्याकडे कोणता आमदार येणार आहे सांगा, कोणीच येत नाही मित्रांनो. त्यांच्या गाड्या बघा, त्यांचं राहणीमान बघा, आता हेच बघा पाच वर्ष, आता तुमच्यासाठी त्यांच्याकडे वेळ नाही. म्हणून या लोकशाहीसाठी आणि या संविधानाच्या रक्षणासाठी आपल्याला येणाऱ्या काळात राहुल गांधीच्या नेतृत्वाखाली काम करावं लागेल. हे कडू सत्य आहे ते या मित्रांनो सांगतो. आज शेतकरी एवढं मोठं तुम्ही सत्तेत बसवल्या तर तुम्हाला या ठिकाणी अतिवृष्टी झाल्यानंतर एवढं दुष्काळ जाहीर करायला वेळ कसं काय लागतो? कंपन्याला लाखो रुपये, लाखो कोटी रुपये बजेट द्यायला वेळ लागत नाही, पण शेतकऱ्याला नुकसान झालेलं बजेट द्यायला, पॅकेज द्यायला वेळ कसं काय लागतोय? हे तुम्हाला द्यायचं नाही. तुम्हाला हे गोपीचा सोंग घेतलं सरकार आहे. तुम्हाला अडचणीत मदत करायची इच्छा नाही, फक्त देशातल्या लोकांना परेशान करून मतदान आलं की पैसे वाटप करून देशातल्या लोकांचं मतदान घेऊन भ्रष्ट सरकारी स्थापना करायचं षडयंत्र या सरकारकडे आहे. कुठली देशातली बेरोजगारी संपणार नाही, शेतकऱ्याचे प्रश्न संपणार नाही, असेच प्रश्न ठेवून असेच हे निवडणुका लढतील. म्हणून कुठेतरी आपण देशाला वाचवण्यासाठी आणि देशाच्या संविधानासाठी आपण या ठिकाणी एकत्र येऊन या शेतकऱ्याच्या आंदोलनाला पाठिंबा देऊन या शेतकऱ्याचे जोपर्यंत झालेले दुष्काळ जाहीर होणार नाही तोपर्यंत आपण काँग्रेस पक्ष रस्त्यावर या अन्यायाला वाचा फोडल्याशिवाय राहणार नाही, एवढे बोलतो.
आज उपस्थित असलेले सर्व देगलूर तालुक्यातील व सर्व शेत शेतमजूर व देगलूर शहरातील सर्व माझे भाऊबंधू, या ठिकाणी सर्व माझे बाळबाळ जनता या ठिकाणी आपल्या एका हातानं या सर्वां या ठिकाणी उपस्थित राहिले, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे मी पहिल्यांदा एवढ्या उन्हात तानात आपण सर्वजण बाहेरून या ठिकाणी आला त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे मी आभारी आहे. आज मागच्या वेळेस आपण बघितलो की सव्वा चार कोटी मागच्या काळामध्ये एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये फक्त एकदाच पूर आलं होतं, पण आज दोन हजार पंचवीस मध्ये कमीत कमी चार वेळेस पूर आलेला आहे. आज आपण पाहिलं की आज घरात जेवण जेवण करायला आपल्याला जेवारी नाही, बऱ्याच ठिकाणी प्रश्न आहे, जनावरांचे जनावर आणि शेतात आपण शेत बघितलं तर शेतात फक्त माती उरलेलं आहे, काहीच त्या ठिकाणी उपलब्ध नाही. त्यासाठी या ठिकाणी आपलं काँग्रेस पक्षाकडून पहिल्यांदाच या महाराष्ट्रात या ठिकाणी काँग्रेस पक्षाकडून या उपोषणाचा जन आक्रोश मोर्चा पहिल्यांदा या ठिकाणी निघत आहे.
आणि या ठिकाणी जो मागण्या आहेत आणि मीरा पर्याय बसले, जेवढे मागण्या आहेत ते पूर्ण होईपर्यंत त्यांनी या ठिकाणी उपोषण सोडणार नाही. आणि आज आपण एक कोटी जर आपण काम केलं तर आपण एक गड जिंकणार. आज आज सगळीकडे सत्ता आहे, पण आपल्याकडे सत्ता नाही. त्यासाठी हा संघर्ष केल्याशिवाय पर्याय राहिलेला नाही. आपण संघर्ष करावा लागेल, कुठे धरणे आंदोलन करावं लागेल, रस्ता रोको आंदोलन करावं लागेल. उद्या जर आपल्या मागण्या मान्य न केल्यास तर येणाऱ्या काळामध्ये आपण या ठिकाणी अण्णाभाऊ साठे चौकामध्ये आंदोलन करू, रस्ता रोको आंदोलन करू. आणि या ठिकाणी सर्वजण आपण उपस्थित राहिला त्याबद्दल आपलं सर्व आभारी आहे.